छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने हे माझ्यासमोर बसलेले जे मावळे आहेत आणि थकले भागलेले मावळे आहेत मागे, आपण सारे उत्साहाने छत्रपती शिवाजी महाराजांचा वाढदिवस जयंती साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. तुम्ही बोलता, भाषण करता, मग माझं भाषण ऐका, मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, शांतपणे ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय होतं? छत्रपती शहाजी राजे. छत्रपती शहाजी राजे कुणाच्या दरबारात कार्य करायचे? आदिलशहाच्या दरबारात काही काळ काम करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री कोण? राष्ट्रमाता जिजाबाई. कोण? तर या राष्ट्रमाता जिजाबाई आणि शहाजी महाराज यांच्या संबंधात छत्रपतींच्या जन्माची गोष्ट सांगतो. शांतपणे ऐका. छत्रपती व्हायचं ना तुम्हाला? शांतपणे ऐकायचं. एकदा आदिलशहाचा दरबार भरला होता. आदिलशहाच्या दरबारामध्ये 48 सरदार समोर बसले होते आणि आदिलशहा फरमान फरमावत होता, आज्ञा करत होता. आदिलशहा प्रत्येक सरदाराला सल्तनत म्हणजे त्याचा सुभा परगणा म्हणजे काही जिल्हा, काही तालुका या भूमीचं वाटप करत होता. ज्यांना ऐकायचं नाही त्यांनी चाले जा. छत्रपतींचा अपमान करायचा आहे मग शांत राहा, पाप करू नका. तर आदिलशहा काही गावांचं वाटप सरदारांना करत होता की ये लो, आपको कुछ गांव दिए जाते हैं और इन गांव को आदिल शाह की सल्तनत इस नाते संभालना. 48 सरदारांपैकी एक एक सरदाराचा नंबर लागत होता. प्रत्येक सरदार उभा राहून जी जहापना जो आज्ञा असा म्हणत होता. 1 2 3 4 5 6 असं करता करता 32वा नंबर आला. त्या 32व्या नंबराच्या सिंहासनावर छत्रपती शहाजी महाराज बसले होते. जसा छत्रपती शहाजी महाराजांचा नंबर आला तसा छत्रपती शहाजी महाराजांचा नंबर आला तसे ते उभे राहतात आणि शहाजी महाराजांना आदिलशाह म्हणतो, शहाजी मैं आपको कुछ गांव, कुछ हिस्सा, कुछ महाराष्ट्र का, दक्कन का देना चाहता हूं. बोले जी संभालोगे?
तो बोले, जहापना, मेरी दो शर्तें हैं. असं शहाजींनी म्हटल्याबरोबर सगळ्या दरबाराची मान शहाजी महाराजांकडे गेली की आदिल शाह से जुर्रत करने वाला, आवाज चढ़ाने वाला ये कौन सा शेर आ गया? मेरी दो शर्तें हैं. बोले, कौन सी शर्तें? आणि त्यावेळेसची परिस्थिती अशी होती, छत्रपती शहाजी महाराजांची मान वर आणि आदिलशहाची खाली. असा ताकदवर सरदार आदिलशहाच्या दरबारात एकच होता, त्याचं नाव शहाजी महाराज. क्या शर्तें हैं? तो बोले, मेरी दो शर्तें हैं. यदि आदिल शाह की सल्तनत आदिल शाह मेरे पास सौंपना चाहता है तो मेरी दो शर्तें यह हैं कि एक, जो मुझे एरिया दिया जाएगा वहां कायदा केवल शाहजी का चलेगा, वहां का सिक्का जो है, जो बादशाह का सिक्का होता है, आदिल शाह का सिक्का होता है, वो सिक्का भी शाहजी का होगा. या ताकदीने ज्या दिवशी शहाजी महाराजांनी दोन अटी टाकल्या त्याच दिवशी ठरलं की महाराष्ट्राचा तारणहार हा शहाजी महाराजाचा उंबरठाच महाराष्ट्राला देणार आहे. शहाजी महाराज घरी जातात. राष्ट्रमाता जिजाऊ त्यांच्या कानावर खबर गेली की आज मेरे पति ने, शाहजी महाराज ने आदिल शाह का कायदा और सिक्का दोनों नकार दिया और हिंदू पद पातशाही की चाहत रखने वाले शाहजी महाराज ने स्वयं का कायदा और सिक्का महाराष्ट्र में स्थापित कर दिया. टाळ्या वाजवा. भाषणात गुंग नाही व्हायचं. स्थापित कर दिया. आणि ते ऐकल्याबरोबर घरी जसे शहाजी महाराज येतात तशा राष्ट्रमाता धावत दरवाजापर्यंत जातात आणि म्हणतात, अहो तुम्ही काय केलं हे ते? आदिलशहाशी टक्कर घेण्याची ताकद भला भला करत नाही, त्याच्या समोर उभं राहून त्याचा कायदा शिक्का नाकारून आदिलशहाला म्हणतात की कायदा और सिक्का मेरा चलेगा. कुठून आली ताकद? कशासाठी ही ताकद? याचा परिणाम समजता? म्हणे जिजया, परमेश्वराच्या प्रेरणेशिवाय शहाजी कोणतंच काम करत नाही. भविष्य दिसल्याशिवाय आपलं पाऊल जमिनीवर पुढे टाकत नाही आणि लक्ष दिसल्याशिवाय ध्येयाची वाटचाल स्वीकारत नाही. त्याचं नाव शहाजी आहे.
त्याचं नाव शहाजी आहे. म्हणे, पण याचा परिणाम काय होईल? जिजाबाई, याचा परिणाम काय होईल त्या परिणामाची चिंता नाही. या भारताच्या इतिहासात कित्येकांनी आपले प्राण बलिदान केलं. याचा परिणाम काय होईल याचं चित्र मी तुला काही दिवसातच दाखवून देईल. दोघांचं बोलणं झालं आणि जसं ठरलं तसं आदिलशहानी मान्य केलं की कायदा शिक्क्यासहित दख्खनचं साम्राज्य शहाजी महाराजांना बहाल केलं. जसं दख्खनचं साम्राज्य शहाजी महाराजांना सही शिक्क्यानिशी कायद्यानिशी बहाल केलं तसा जय जयकार झाला. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मंदिरातली घंटा वाजली, आरती सुरू झाली, मावळ्यांच्या घरामध्ये दिवे लागलेत आणि पुढच्या हिंदू पातशाहीची स्वप्न या महाराष्ट्रात रंगायला लागले. आणि होता होता तोच काळ होता की जसा आज प्रयागराजला कुंभमेळा भरतो तसा नाशिकला कुंभमेळा भरला. समस्त देशभरातला साधू समुदाय आणि देशभरातला हिंदू नाशिककडे यायला लागला. नाशिककडे येणाऱ्या प्रत्येक साधू संतांचं स्वागत करायला राष्ट्रमाता जिजाबाई आणि शहाजी महाराज सज्ज होते. प्रत्येक साधू संतांकडे जाऊन म्हणायचे, हे महाराज, हे संतश्री, हे साधू महाराज, हे संन्यासी महोदय, हे शंकराचार्य, हे मंडलेश्वर, हे महामंडलेश्वर, हे आचार्य, या हिंदवी साम्राज्याच्या संस्थापनेकरता या महाराष्ट्रात एक ईश्वरी अवतार होऊ द्या आणि आमची इच्छा आहे तो भोसल्यांच्या कुळामध्ये क्षत्रिय कुलावतंस म्हणूनच जन्माला यावा, अशी आमची विनंती आहे. सारे साधू संत राष्ट्रमाता जिजाबाईच्या चेहऱ्याकडे पाहत, लखलखत तेज, लक्ष्मीसारखं स्वरूप, जगदंबेसारखं पौरुष आणि सरस्वती सारखी विद्यादायक विद्यावाणी पारंगत अशी राष्ट्रमाता जिजाऊ संतांशी संवाद करू लागली होती. आणि तो संवाद करता करता संतांचं एकत्रीकरण झालं. म्हणे महाराष्ट्राची परिस्थिती, संतांचे वस्त्र टिकत नाही, माता भगिनीची अब्रू वाचत नाही, मंदिरांवरचा झेंडा टिकत नाही, पंढरपूर, जेजुरी, महालक्ष्मीचं मंदिर, सोरटी सोमनाथ, अयोध्येचा कळस, काशीचा विश्वनाथ असुरक्षित. याला उत्तर एकच आहे की या महाराष्ट्राची आई भवानी, तिने काहीतरी आशीर्वाद दिला पाहिजे. संत म्हणतात, जाओ शहाजी, जाओ जिजामा, त्र्यंबकेश्वर भगवान को प्रार्थना करो, वही तुम्हारी मांग भरेगा, वही तुम्हारी गोद भरेगा, वही तुम्हारी मन्नत पूरी करेगा. राष्ट्रमाता जिजाबाई आणि शहाजी महाराज त्र्यंबकेश्वरच्या पिंडीजवळ जातात. त्या पिंडीजवळ जाऊन प्रार्थना करतात. प्रार्थना अशी की हे शिवशंभो, हे शंकरा, हे चंद्रचूड मदनांतक शूलपाणे स्थाणो गिरीश गिरिजेश महेश शंभो, भूतेश भीती भयसूदन मामनाथन, दारिद्र्य दुःख हरणा जगदीश रक्ष. हे शंकर, तुमच्या कृपेने आम्हाला कुठलं संतान नको आहे, अपत्य नको आहे. यायचं असेल तर आमच्या पोटी तुम्ही या. तुम्ही आलात तर जन्माला येणाऱ्या बालकाचं नाव साक्षात शिवशंकर ठेवू. नसेल येणार, आमच्या नशिबात जर कन्या असेल तर पार्वती भवानीला आज्ञा करा की या जिजामाईच्या पोटी साक्षात भवानी प्रगट होईल. जर ती होत असेल तर तिचं नाव आम्ही भवानी ठेवू. कालांतराने काळ जातो, परमेश्वराला दिलेली हाक वाया जात नाही, साधू संतांचे आशीर्वाद कमी होत नाहीत. आणि त्यांना माहीत होतं, माणसानी जमवलेलं पुरत नसतं आणि देवानी दिलेलं सरत नसतं. देवानी दिलेला आशीर्वाद आणि प्रगट केलेल्या कामना याचा परिणाम लवकरच दिसून आला. आणि तो परिणाम म्हणजे राष्ट्रमाता जिजाबाईंना बाळ होणार ही बातमी दख्खनच्या पठारात फैलली. त्याची वाट साधू संत पाहत होते, जसे मंदिरातल्या देवता पण पाहत होत्या. त्याची वाट मंदिरातल्या देवता पाहत होत्या, तर ही भारत माता पण पाहत होती. भारतातला हिमालय दख्खनच्या सह्याद्रीवरचा झेंडा घेऊन कोणी भगवा ध्वज हिमालयावर लावेल का याची वाट पाहत हिमालय सुद्धा थक्क उभा होता. बद्रीनाथ, केदारनाथ आपल्या जीर्णोद्धाराची वाट पाहत होता. आणि काळ असा जाता जाता एक दिवस उजाडला. ही स्थिती, हेच पर्व, हाच दिवस, राजा छत्रपती महाराष्ट्रात साक्षात शंकराचं स्वरूप शिवबा होऊन या महाराष्ट्राच्या धरतीत प्रगट झाला. छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रगट झाला. आता एखाद्या घरामध्ये बाळ झाल्यानंतर आई मांडीवर घेऊन पोराला काय शिकवणार? याचं दृश्य काय होतं? आताची आई लेकरू जन्माला आल्यानंतर म्हणते, याला मी डॉक्टर करीन, याला मी इंजिनियर करीन. पण शिवाजी नाही करणार, कारण लढावं लागतं, रक्त सांडावं लागतं, बलिदान करावं लागतं, बलिदानी जत्था निर्माण करावा लागतो, समर्पण करावं लागतं आणि आपलं जीवन तळहातावर शिर घेऊन शूर आम्ही, सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश धर्मापायी प्राण घेतलं हाती, हा प्रण करावा लागतो. आणि होता होता दिवस गेले आणि कायदा आणि शिक्का शहाजी महाराजांचा स्वतःचा चालत असल्यामुळे तिथे एकही मोगल सैनिक नव्हता. एकही त्यावेळेसचं न्यायालय हे आदिलशहाच्या न्यायाने चालत नव्हतं. शुक्रवारच्या जुम्म्याची सुट्टी सरली आणि गुरुवारच्या गुरूंचा सुट्टीचा दिवस सुरू झाला. चांद दिखेगा ही आरोळी संपली आणि सूरज दिख गया या न्यायाने साधू संत सूर्यनारायणाला माता भगिनी अर्घ्य द्यायला लागल्या. असा महाराष्ट्र आपल्या धर्मानी, आपल्या पुरुषांनी, आपल्या पुरुषार्थानी तेजस्वी व्हायला लागला होता. 8 वर्षाचा शिवबा होईपर्यंत राष्ट्रमाता जिजाबाईंनी आपल्या मांडीवर घेतलेल्या शिवबाला ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार नाही सांगितलं. या फालतू कॉन्व्हेंटमध्ये प्रवेश घ्या आणि इंजिनियर डॉक्टर हो हे नाही सांगितलं. देश के लिए जीना सीखे, धर्म के लिए मिटना सीखे हा मंत्र दिला. द्रोणाचार्यांचं चरित्र सांगितलं, सात्यकीचं सांगितलं, अर्जुनाचं सांगितलं, कृष्णाचं सांगितलं, महाराणा प्रतापाचं सांगितलं, चंद्रगुप्त राजा त्याचं सांगितलं, चाणक्याचं सांगितलं, दुर्वास, विश्वामित्र, जमदग्नी, भरद्वाज, गौतम, अत्री, वसिष्ठ, कश्यप अशा ऋषींची गाथा सांगितली. आणि म्हणून असा घडलेला शिवराय आतमध्ये पौरुष, भक्ती, परमार्थ, ज्ञान, राष्ट्रप्रेम आणि बलिदानाची प्रेरणा होऊन छत्रपती शिवाजी महाराज बालपणाचे शिवाजी राजे घडत होते. एक दिवस उजाडला, तुमच्याच वयाचे छत्रपती शिवाजी महाराज 8 वर्षाचे, वाढदिवस असतो आजचाच दिवस. आणि या दिवशी राष्ट्रमाता जिजाबाईच्या समोर जातात आणि आईला म्हणतात, ए पोरी समोर बघ. राष्ट्रमाता जिजाबाईंना 8 वर्षाचे शिवबा म्हणतात, आई आज माझा वाढदिवस आहे, मी तुला काय देऊ? बस खाली आई, बस खाली, खाली बस, बस खाली, हे ऐक, कामात पडेल तुला. 8 वर्षाचे शिवबा आईला विचारतात, आई आज माझा वाढदिवस आहे, तुला काय देऊ? आई म्हणते, शिवबा तुला जर आई म्हणून मला द्यायचंच आहे ना, मला एक गोष्ट दे, जा समोरची खिडकी उघड.
शिवबा लुटुपुटू छोटेसे असतात, धावत धावत जातात, आपल्या छोट्या छोट्या हाताने खिडकी उघडतात. शिवबा, काय दिसतंय समोर? म्हणे, खिडकीच्या बाहेर मला किल्ला दिसतोय. किल्ल्यावर काय दिसतंय? किल्ल्यावर मोगलांचा, आदिलशहाचा हिरवा झेंडा दिसतोय. शिवबा, जर मला काही द्यायचंच असेल, जर मी तुझी आई, त्या आईचं तुला ऐकणं असेल, आजवर जे मी तुझ्यावर संस्कार केले असतील, तर सांब सदाशिवाची शपथ, त्या गुलामीचा, आदिलशहाचा हिरवा झेंडा काढ आणि माझ्या राष्ट्राचा, धर्माचा भगवा ध्वज तिथे मला फडकवून दाखव. शिवबाने प्रतिज्ञा केली की आई, लवकरच तुझं स्वप्न मी पूर्ण करेल. त्यावेळेला शहाजी महाराज दुरून हसत होते आणि पटकन म्हणतात, जिजा, मी तुला सांगत होतो ना, तू मला विचारलं होतंस की 48 सरदारांमध्ये मी एकटा सरदार ज्यांनी आपल्या साम्राज्याच्या, आपल्या मिळालेल्या सुभा परगणा ज्याला म्हणतात त्यामध्ये कायदा आणि शिक्का का मागितला? जर कायदा आणि शिक्का या शहाजीचा इथे चालला नसता तर आज या प्रकारचा 8 वर्षाचा शिवबा जो स्वराज्य स्थापनेची आणि भगव्या ध्वजाच्या स्थापनेचा संकल्प घेतो तो आपण निर्माण नसतो करू शकलो. आणि काय आश्चर्य, अल्पावधीत तुमच्यासारख्या वयाच्या मुलांना जसे श्रीनगरच्या संघ शाखेमध्ये एकत्र आणून जय भवानी जय शिवरायचा जयघोष होतो, त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी 8-9 वर्षाच्या कालखंडात दोस्त मित्र एकत्र केले, हाती तलवारी घेतल्या, काठ्या घेतल्या, दांडपट्टा घेतला, अग्रतश्चतुरो वेदा ज्ञानही संपादन केलं, पृष्ठतश्च शरंधनु, सगळे हत्यारं मागे ठेवले. इदम ब्रह्मम म्हटलं तर ताकद शाप देण्याची पण ठेवतो, इदम क्षात्रम नसेल शाप तुला परवडत तर तुझ्याशी लढण्याची ताकद ठेवतो. शापादपी शरादपी हा संकल्प केला आणि अवघ्या वयाच्या 13व्या वर्षाच्या आसपास रायरेश्वराच्या मंदिरात गेले. भगवान शंकराच्या पिंडीवर सपकन आपलं बोट कापलं, त्या रक्ताची धार त्या रायरेश्वराच्या मंदिरावर पिंडीवर ओतली आणि त्यांनीच त्या पिंडीवर संकल्प केला की लवकरच स्वराज्याचं तोरण बांधल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यावेळेला उत्तर दिलं शहाजी महाराजांनी की बघ जिजा, आता या शहाजीचं शिरकाण झालं, बलिदान झालं, तरी बेहत्तर माझ्या हिंदवी साम्राज्याचा संस्थापक राजा आता बनलाय, ज्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज असं होईल. आज हे दुःख आहे तुमच्या आमच्या घरामध्ये या संस्काराची आई शिल्लक राहिली नाही. फॉरेनला मुलगा गेला, जर्मनीला गेला, फ्रान्सला गेला, इंग्लंडला गेला म्हणून कौतुक करणारी आई त्याला चुकून म्हणत नाही की जाताना वृंदावनातल्या तुळशीची माती घेऊन जा, भारत माता की जय म्हणून कपाळाला लाव आणि मग तिथे जेव, भारताला विसरू नको अशी सांगणारी आई या देशात नाही. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. कसा घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होणार? आणि याच योगायोगाने जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आहे, तसं देवी अहिल्याबाई होळकरांचं 300 जन्मशताब्दी वर्ष पण साजरं होत आहे. मेवाडच्या साम्राज्याची घटना कृष्णा गोपाल कृष्णाचे भजन गाता गाता द्वारकेपर्यंत पायी चालत जाणारी, राजस्थान ते बेट द्वारका चालणाऱ्या संत मीराबाई तिच्या जन्माचं 500 वर्षपणाचं सुरू आहे. ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारताला मोदीजींसारखा पंतप्रधान दिला, ज्याची वाट बद्रीनाथ केदारनाथ पाहत होता, ज्याची वाट जीर्णोद्धाराची छत्रपतीच्या काळापासून आमचा काशी विश्वनाथ पाहत होता, बेट द्वारका पाहत होती, उज्जैनचा महाकाल पाहत होता, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असा पंतप्रधान देशाला देण्याचं कार्य ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालता चालता असा पंतप्रधान या देशाला दिला. मी पार्टीचं भाषण करायसाठी ते आलो नाही. पंतप्रधान हा सगळ्यांचा असतो, राष्ट्रपती हा सगळ्यांचा होत असतो, तसा छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाचा असतो. त्याचं कौतुक करताना लाजायचं नाही. कित्येक पंतप्रधान या देशात आलेत आणि लोकसभेत घुसलेत, पायात चप्पल असेल, सँडल असेल, जोडे असतील आणि लोकसभेच्या उंबरठ्याला ओलांडून त्यावर आपला बूट ठेवून आतमध्ये गेले. त्या सगळ्यांचा सन्मान मी पण करतो. पण असा एक पंतप्रधान छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराच्या गोष्टी ऐकू ऐकू असा उभा झाला की त्यालाच हे सुचलं की पहिल्यांदा लोकसभेच्या सर्वोच्च भारत मातेच्या मंदिरात चाललो आहे, जाताना पायातला जोडा काढला पाहिजे आणि उंबरठ्यावर डोकं ठेवलं पाहिजे. की हा देश जो चालवायचा आहे तो छत्रपतींचा देश म्हणून मला चालवायचा आहे. देव, देश आणि धर्मासाठी मला हा देश चालवायचा आहे, या सिंहासनावर बसायचा आहे.
शाहिस्ते खानाची बोटं कापली होती की नाही? त्या शाहिस्ते खानानी आपल्या हयातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल लिहून ठेवलं. त्याला शाहिस्ते खान बुर्क असं म्हणतात. त्या पुस्तकाला काय सांगितलं आहे माहिती आहे? एक दिवशी शाहिस्ते खानाच्या दरबारात बोटं कापल्यानंतर त्याची मावस बहीण येते. जहापना, बचाइए, बचाइए, बहुत बहुत बड़ी, बहुत बड़ा कुछ हो गया है. बोले, क्या हो गया बहन, क्या हो गया? तो बोले, मेरी बेटी उठाकर कोई ले गए और मुझे संशय है. जसे शूर्पणखा रावणाकडे गेली की माझं नाक लक्ष्मणाने रामाने कापलं, त्या राम लक्ष्मणाची पत्नी उचलून आणा आणि राम लक्ष्मणाचा अवध साम्राज्याचा भाग तहस नहस करून टाका. त्याच पद्धतीने शाहिस्ते खानाची जी मावस बहीण होती ती खोटं बोलायला गेली होती की मेरी बेटी उठा कर ले गए, मराठे ले गए, मुझे संशय पूरा मराठों पे है. शाहिस्ते खान म्हणतो, मंत्री, कलम उठाई जाए, कागज उठाया जाए, कागज कलम पर लिखा जाए, जो आज शाहिस्ते खान शिवाजी के बारे में बोलेगा. काय लिहिलं गेलं आहे त्याच्यात? बोले, लिखो, पूरे दुनिया में किसी की माँ, बहन, बेटी कहीं जाती है, अगर वो शत्रु पक्ष की भी होती है तो जगदम्बा मानकर शिवाजी उसकी पूजा करेगा. मुझे उसका भरोसा है कि मेरी खुद की बेटी भी शाह शिवाजी और शाहजी के कुल में चली जाए तो जब तक माँ बाप ना मिले, जब तक पति ना मिले, जब तक कौम और समाज के अधिपति उसे ना मिले, तब तक अपने खुद के बेटी के जैसी उसकी परवरिश शिवाजी करेगा, ये मुझे विश्वास है. असा विश्वास शत्रूला पण मिळावा अशा पद्धतीचा शिवाजी राजा या महाराष्ट्र भूमीने याला दिला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी 50 वर्षाच्या जयंती आयुष्यामध्ये भारताला नौदल दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दिलं, गुरिल्ला फायटिंग दिली, गनिमी कावा दिला. तुम्हाला माहिती आहे शिवाजी महाराज सामान्य लोकांकडून कसे शिकायचे? एवढा मोठा छत्रपती शिवाजी महाराज, आमच्या महाराष्ट्राचं दैवत, छोट्या छोट्या झुग्गी झोपड्यात जायचा, जेवायचा. अशीच एक गोष्ट तुम्हाला आज मी सांगणार आहे. शाळेत तुम्ही ही पाठ करून सांगायची की एकदा लढता लढता थकले, आणि आपल्या सवंगड्यांना घेऊन, सैनिकांना घेऊन शिवाजी महाराज सामान्य वेशामध्ये एका झोपडीत घुसले. एक म्हातारी आजी, त्या आजीला म्हणतात, मावळ्यांपैकी मावळे सरदार म्हणतात, ते ओळख देत नाही की आपल्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज खूप निराश झाले होते की किल्ले लवकर हाती का लागत नाही. सगळ्यांना विचारलं, कोणी सांगायला तयार नाही आणि मोठा किल्ला हस्तगत करण्यासाठी वारंवार स्वाऱ्या करत होते. भूक लागून गेली, त्या झोपडीत गेले, त्या आजीला म्हटलं, "माता, भूक लगी है, कुछ खाने को दो." ती बोले, "अभी बनाती हूँ." तिने एवढा मोठ्या गंजात भात कालवला, भात केला, भात आणि या महाराष्ट्राचं झणझणीत तिखट टाकलेलं बेसन. छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांनी त्यांना वाढलं, पत्रावळी केळीच्या पानावर वाढलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या भातात हात घातला आणि घातल्याबरोबर चटका लागला, भाजला. आई असं करत हात बाहेर काढला. आता ती आजी तर काही शिवाजी महाराजांना ओळखत नव्हती. ती म्हणे, "बाळा, काय झालं रे?" म्हणे, "हात भाजला आजी." "अरे बाळा, भाजणार नाही तर काय? एकदम एवढ्या मोठ्या भाताच्या ढिगाऱ्यात हात टाकलास. अरे, पहिले एक एक घास बाजूला करावा, भात मोकळा करावा, त्यातला एक एक घास खावा, म्हणजे उर्वरित सगळे थंडे होतात. करता करता एवढा भात तू सहज खाशील." जसं हे वाक्य छत्रपतींनी ऐकलं तसे ते उभे होतात, म्हणतात, "माऊली, उपदेश केलास." म्हणे, "मी कसला उपदेश केला?" म्हणे, "माऊली, माझं नाव शिवाजी." "ओहो, शिवाजी माझ्या घरात आला, राजा, माझा राजा." आणि म्हणून तिला गच्च मिठी मारली त्या म्हातारीनी आणि म्हणे, "मी काय सांगितलं तुला?" अगं म्हणे, "मला उत्तर सापडत नव्हतं. मी मोठा किल्ला हस्तगत करायला स्वारी केली. तू मला सांगितलं की पहिले आजूबाजूचे छोटे छोटे किल्ले हस्तगत कर, तसं भातातला एक एक घास तू थंडा कर आणि खा. आता मला याचं उत्तर मिळालं." असा माझा गुणी गुणसागर समुच्चय छत्रपती शिवाजी महाराज सामान्य प्रसंगातून आपल्या निराळ्या कला वेचत होता. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज बनायचं असेल तर छोट्या छोट्या गोष्टी शिकल्या पाहिजे, संकल्प केले पाहिजे. आईवडिलांना सांगितलं पाहिजे की मला मराठी शाळेत टाका, मला कॉन्व्हेंट नको, मला सामान्य शाळेमध्ये जाऊ द्या, ज्यामध्ये मला ओरडून जय भवानी जय शिवाजी म्हणता येईल, छत्रपतीचे पोवाडे शिकता येईल, छत्रपतीचं चरित्र गाता येईल. आणि धन्य आहे तुमच्या या नगराची, श्रीनगर परिसराची, की 900 मुलं ज्यांनी शिवाजी महाराजांच्या चित्रात रंग नाही भरला, तर रंगाच्या माध्यमातून कागदावर प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी साकारला.
म्हणून अशी जिजाई घरात पाहिजे, शहाजी महाराजांसारखे बाप घरात पाहिजे, तर शिवाजी महाराज घडतात. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या समस्त कार्यानंतर हे कार्य पुढे नेण्यासाठी अनेक सरदार, अनेक राजे रजवाड्यांची निर्मिती त्यांच्या चरित्रातून झाली. शिवाजी म्हणायचं असेल, एक दिवस छत्रपती संभाजी महाराज आपल्या गुरूंकडे जातात. गुरु.